हॅलो, नमस्कार, मी श्रावणी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे गुरुवार, दुसरा गुरुवार आणि तुम्हाला सगळ्यांना दुसऱ्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही म्हणाली काय खाऊन दाखवते, तर मी आत्ताच आली आहे मार्केटमधून आणि येताना मस्त असा फ्रेश खरवस आणि फ्रूट्स घेऊन आली होती. तर आता थंडी आहे तर खरवस खायला पण खूप मजा वाटते आणि नेहमी आई बनवते तेव्हा देतेच मला, पण मी म्हटलं चला आज मार्केटमधून घेऊन जाऊया. तर मी घेऊन आली होती घरी आणि इथे थोडीशी भाज्या वगैरे पण आणायच्या होत्या मला, तर मग म्हटलं भाजी वगैरे घेऊनच येते. तर आज होता गुरुवार, तर म्हटलं आज काहीतरी काय भिजत वगैरे मी घातलं नव्हतं. तर इथे शिमला मिरची भाजी करायला घेतली होती मी. येताना पनीर आणलं होतं. शिमला मिर्च आणि पनीरची भाजी दक्षला आमच्या खूप आवडते आणि तो भाजी नेहमी खातो ह्याच्यातली, कारण लागते पण छान आणि मुलं जी भाजी खात नाही शिमला मिरचीची वगैरे ती भाजी खाऊ शकतात त्यात पनीर वगैरे टाकल्यानंतर. तर इथे एक मी बटाटा वगैरे टाकते त्याच्यामध्ये आणि शिमला मिर्च एक टाकते आणि पनीर टाकते थोडंसं. जर घरी रात्रीची करायची असेल तर एवढं बस होतं तिघांसाठी. टिफिनला वगैरे करायची असेल तर थोडंसं एक्स्ट्रा वाढवावं लागतं शिमला मिर्च वगैरे, कारण टिफिनला पुरायला पाहिजे म्हणून. आणि इथे आता मी सेकंड टाईम जे खाल्लं ते खरवस नव्हतं, सॉरी, पनीर होतं ते. मला खूप आवडतं पनीर पण खायला, कच्चं पनीर. तुम्ही खाता का? कधी कधी पनीर जर घेऊन आलं तर मी थोडं तरी खाते, म्हणजे असं एक तरी पीसेस, एक दोन तरी. खूप छान लागतं कच्चं पनीर पण खायला. तर इथे भाजी मी चांगलं मसाला, मीठ, हळद वगैरे टाकून चांगलं मिक्स वगैरे करून घेतली आहे आणि वाफेवरतीच शिजवली. ह्या टायमाला पाणी नाही टाकलं. पाणी टाकलं तरी पण होऊन जाते चांगली भाजी, पण म्हटलं वाफेवर शिजवूया. शिमला मिरची वगैरे काय लगेच शिजते अशी. आणि छान असं मिक्स कलर पण छान आलं होतं भाजीला. तर आता भाजी वगैरे माझी करून झाली आहे आणि गुरुवार होतं, तर म्हटलं आज गुरुवार आहे तर मला म्हटलं काहीतरी गोड करायचं होतं मला, म्हटलं काय करू, तर गाजर मी आणले नव्हते. म्हटलं नेक्स्ट टाईम गाजरचा हलवा करेल. तर ह्या टायमाला शेवयाच घेऊन आली आणि शेवयाची खीर करायला घेतली आहे मी. तर आधी ती तुपामध्ये थोडीशी भाजलेली होतीच, तरी पण मी पहिली भाजून म्हणजे भाजलेली होती तरी पण थोडंसं तूप टाकून मी भाजून घेतली आणि त्याच्यामध्ये मी थोडं गरम पाणी टाकलं, अर्धा ग्लास वगैरे. नंतर दूध टाकलं, कारण मग ती खीर फुटत नाही. नाहीतर मग कधी कधी काय होतं, डायरेक्ट दूध टाकलं ना की खीर फुटते. मग त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये पहिलं पाणी टाकलं आणि मग दूध टाकलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून गरम झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकली. जास्त काय साखर टाकली नाही, गोड होईल म्हणून थोडी साखर टाकली अर्धी वाटी. आणि मग त्याच्यामध्ये जे काय आपल्याला ड्रायफ्रूट पाहिजे होते ते टाकायचे आणि वेलची पावडर. तर खूप छान झाली होती खीर पण. देवीला नैवेद्य दाखवायचं होतं, त्यामुळे म्हटलं चला तर खीर झाली ते नैवेद्य दाखवून घेऊया. आणि इकडे मग चपात्या बाकी होत्या करायच्या, बाकी दुपारचा भात वगैरे होता, डाळ पण होती. तर इथे पटकन मी चपाती वगैरे करून घेतली आणि आता बहुतेक माझं जेवण झालेलं आहे इथे.
तर जेवण झालं आणि तेवढ्या त्याचे पप्पा कामावरून आले. तर बघा त्यांच्या डोक्यावरती कोण बसलं आहे. आणि तेवढ्यात मी पटकन व्हिडिओ काढला. तर हे गंजेरी होती, आम्ही तर यांना गंजेरी बोलतो, तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही. गावी गंजेरी बोलतात. आणि पहिले आम्ही हिला ना पाठी तिच्या शेपटीला ना धागा बांधून ना असं उडवायचं आणि खेळायचो लहान होतो तेव्हा. खूप मजा वाटायची. तर ती इकडे तिकडे उडत होती ना, म्हणून दक्ष इथे उभे राहून तिला पकडायला थांबला होता. तर तो बोलत होता, मम्मी बाहेर काढ नाही तर ती त्रास वगैरे देईल. तर मी माझं आधी काम वगैरे होतं ते करून घेतलं आणि बघते तर ती बसली होती ट्यूबलाईटवरती. मग मी पकडायला गेली तर ती खाली आली. तर त्याच्यानंतर मग तिला मी हळूच पकडलं, असं उडत होती ती. तर भीती मला पण वाटत होती जरा. तर लहानपणी आम्ही हिच्यासोबत म्हणजे खूप खेळायचो, असं धागा वगैरे बांधायचो शेपटीला आणि असं उडवायचो. आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं चल हिला आता बाहेर सोडून देऊया, म्हणून मी बाहेर तिला गेली सोडायला, तर ती तिथेच बसली होती. तर मग म्हटलं चला मी थोडा टाईम तिथे ती बघत होतो तिला, पण ती तिथेच थांबली होती. मग म्हटलं चल जाऊ दे. आणि अशाच काही काही गोष्टी असतात जे लहानपणी आपण त्यांच्यासोबत खेळलो असेल तर त्या आठवण येतच असतात आपल्याला. तर ठीक आहे, जाऊ द्या. आणि त्याच गुरुवार होतं त्याबद्दल काही नाही, भात डाळ चपाती आणि भाजी केली होती शिमला मिर्च आणि पनीरची, आणि अशी शेवयाची खीर केली होती देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि मिळूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि गुड नाईट.